विश्वासार्ह दागिन्यांची सुबक कलाकुसरीची बावन्न कशी सोन्याची परंपरा चार पिढ्यांची एम व्ही एम ज्वेलर्स सण समारंभात शोभा वाढवणार कोणत्याही कार्याला सोन्याचा साथ देणार सोन्यासारख्या माणसांच सोनेरी दालन म्हणजेच मेसर्स मल्लप्पा विरप्पा मस्ती ज्वेलर्स एम व्ही एम ज्वेलर्स प्रत्येक दागिना म्हणजे एक सुबक कलाकृती जी आपल्या पर्सनॅलिटीला बनवेल अत्यंत रुबाबदार आणि वजनदार विविध आकर्षक डिझाईन मधले सोन्या चांदीचे दागिने असंख्य व्हरायटी चांदीच्या स्वतंत्र प्रशस्त दाला सोने खरेदी आणि दागिन्यांच्या मजुरीवर डिस्काउंट आजच भेट द्या आमच्या प्रशस्त शोरूमला आणि खरेदी करा आपला आवडता दागिना एम बी एम ज्वेलर्स लक्ष्मी मार्केट समोर फायर ब्रिगेड शेजारी मिरज फोन शून्य दोनशे तेहतीस दोनशे बावीस अडतीस शून्य सात आणि मोबाईल नव्वद अकरा चाळीस एकोणनव्वद बारा एम बी एम ज्वेलर्स